तर चला, छान असा मेनू तुमच्याशी शेअर करतोय. सोनबाईने गॅस हे केलं आहे, इथं पाणी ठेवलं आहे.
दोन तांदूळ.
किती टाकलं? हां, तर चला, दोन तांबे पाणी टाकलं आहे म्हणे भातात. दूध आहे का? दूध, मीठ अजून टाक थोडं. हम्म. तर चला, छान पनीरच्या भाजीचा प्लॅन आहे. पाहुणे आलेले, लहान आहे बहीण. इथं टमाटे काढले, कढीपत्ता. चला, म्हटलं रेसिपी शेअर करू. गोदावरी छान आहे, आमच्या इथं मिळतं असं.
नाही, तुम्हाला वाटतं मी बोलणार आहे काय?
हो, हाय सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता.
मी सोनाली.
तर सख्या सासू सुना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त असाल, मजेत असाल. तर चला, इथं आपले डब्यांची रॅक, इकडं सोनबाई. तर स्वयंपाकाची तयारी चालू आहे. पाणी कुकरमध्ये, थोडं मीठ टाकलं, तांदूळ धुतले. आता भाताची तयारी माझी चालू आहे, पनीरच्या भाजीची तयारी. तर छान आहे, लाल लाल टमाटे झाले. ग्रेव्हीला असेच पाहिजे लाल टमाटे. तर इकडे आहे पनीर, भरपूर लसूण, आपल्या झाडाचा कढीपत्ता आहे हा. तर इकडं लावलेला आहे भात, शिट्ट्या होत आहे कुकरच्या. इकडं पीठ मग भिजून ठेवलं आहे सोनबाईने. इथं मी तवा ठेवला आहे. तर तुम्ही म्हणाल काळा बरं का, हा लोखंडाचा तवा तवा आहे. चला, आपण मसाले थोडे थोडे फ्राय करून घ्यायचा आहे. इथं खडे मसाला आहे थोडा, म्हणजे सौदा, आमच्याकडं सौदाच म्हणतात बरं का. इथं चार पाच टमाटे मी धुवून, आधी धुवून घ्यायचे आणि मग कट करायचे. इथं लसूण. चला, आता एक एक फ्राय करून घेऊ, तेल टाकून थोडं थोडं. आमची <laughs> पाहुणे बाई भाजी करणार आहे आज. <laughs> मोठा मुलगा म्हणतो का आरती दीदीला करायला भाजी. <laughs> तर चला, आता बहिणीची मुलगी करते भाजी. बहिणीची मुलगी करणार आहे भाजी आज तिच्या हातचं. आता शेअर करावं तुमच्याशी पण.
छान असे थोडे फ्राय करून घ्यायचे, असे काळे डाग पडेस्तवर. सोनबाईचं चालली देवपूजा. इकडं बहिणीने आणलेला आहे भाजीपाला. पाहुणे लहाने मेवणे, लहानी बहीण. तर झालेली देवपूजा, सोनबाईने केली देवपूजा. अजून घेतोय. इथं टमाटे झाले थोडे फ्राय. चला इथं अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. मसाले पण घेतले बरं का यात भाजून. आता यात हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर, टमाटा, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि कांदा छान इथं भाजून झालेलं आहे. इथं पनीर कट होत आहे, धुवून घेतलं आणि नंतर कट केलं. आता फ्राय करायचं आहे. इथं झालेलं आहे पनीर कट.
कोणत्या कढईत बनवायचे? ही घेऊ का? कोणती मोठी काय होतं?
कढई मोठी. हा पनीर फ्राय होत आहे. मसाल्याची तयारी आहे. इथं पनीर झालेलं आहे फ्राय, आता काढून घ्यायची तयारी आहे. अरे काय आता काढून घेतलं डिशमध्ये. आता याच तेलात ग्रेव्ही करायची ना. तिचा वास आलाय बघा, माऊ पण म्याव करतीये. झालेलं आहे फ्राय. इथं आपली ग्रेव्ही पण तयार आहे. इथं पनीर फ्राय केलं, त्याच तेलात आपल्याला भाजी टाकाय करून घ्यायची आहे. तर इथं लाल मिरची आहे आपली घरची, इथं काळा मसाला आहे घरचाच आहे हा पण, हा किचन किंग मसाला आणि हा पनीर मसाला, थोडीशी हळद. तर बघा हे दहा दहा रुपयाचे पाकिट आहे. घेतले फ्राय करून. मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. इकडं टमाट्याचे पण आहे ग्रेव्ही, टमाटा आणि कांद्याची.
इथं ग्रेव्ही होती अंगावर असे हे होत आहे बरं का, म्हणून मी लांबून. तर ग्रेव्ही परता हे होण्यासाठी थोडासा मीठ टाकायचं. मग मिठाचं पाणी झालं का ग्रेव्ही लगेच फ्राय होते. टाकून घेतले. आता ग्रेव्ही छान परतून घ्यायचं, म्हणजे मसाल्यांना पण तेल सुटेल, छान फ्राय होईल मसाला पण. छान मसाला फ्राय झाला. आपण जे मसाले घेतले होते ते आणि टमाटो टमाटे कांद्याची ग्रेव्ही छान झाली, ती पण छान फ्राय झाली. पण अजून पाच मिनटं थोडं तेल सुटेपर्यंत राहून द्यायचं आहे. चला इथं ग्रेव्हीला छान तेल सुटलं आहे बघा, कडेने ग्रेव्ही छान झाली आहे. तर इकडं गरम पाणी ठेवलं आहे, इकडं चालू आहे पोळ्यांची तयारी सुनबाईची. गरम पाणी वापरायचं आहे आपल्याला.
नाही रे, लय.
गरम पाणी आहे बघा, आपल्याला जेवढी ग्रेव्ही घ्यायची तेवढी बस झाली.
माझ आणि आता गॅस सोडून उपास. तुम्ही दरवेळेस धरता का?
तर चला इथं झालेली आपली पनीरची भाजी.
आम्ही तरी सगळ्यांना. हा का? आम्ही नाही आधी कधी असं उपास बनवला.
तर इथं कोथिंबीर टाकायची आहे, अजून पनीर टाकायचं आहे तळलेलं, पण थोडी उकळी येऊन द्यायची.
श्रावणचा शनिवार होता तोही सोडून दिला आता. उद्या उपास राहील का मग?
सुनबाईच्या चालू आहे पोळ्या. शेवटचा शनिवार आहे उद्या, शेवटचा
बरं झालं सांगितलं, नाही तर ते धरलं नसतं.
शेवट आहे ना उद्या म्हणून. तर इथं कोथिंबीर टाकून घेतली आहे, तरी छान आली बघा. हळूहळू इथं पनीर टाकती आहे बहिणीची मुलगी. हा टाक टाक टाक, काय नाही उडणार. पनीर टाकल्यावर आहे ना फक्त पाच मिनटं उकळू द्यायचं, जास्त वेळ नाही उकळू द्यायची ग्रेव्ही. चला इथं पनीरची भाजी रेडी आहे. आज बहिणीच्या मुलीची पद्धतीने केलं आहे, तर छान झालं आहे बघा, ग्रेव्ही छान आली आहे, तरी छान आली. तर नक्की करून बघा या पद्धतीने. चला आता पाच मिनटं उकळू द्यायचं आहे, मग गॅस बंद करायचा. भाजी रेडी आहे आपली. सुनबाईच्या झालेल्या पोळ्या आणि मला बनवायची अजून मेथीची भाजी. चला इथं आहे ना खिरीची पण तयारी चालू आहे. इथे पनीरची भाजी छान झाली आहे. तर पूर्ण रेसिपी तुमच्याशी शेअर केली बघा मस्त, आणि कलर पण खूप छान आला. बहिणीच्या मुलीने केली ही रेसिपी, आवडली तर नक्की लाईक करा. बघा खूप छान तरी वगैरे आली आहे.
इकडं चालू आहे खिरीची तयारी. तर पाहुणे, तुमच्याकडे पाहुणे आले का काय काय मेनू करता सांगा बरं का मला कमेंट बॉक्समध्ये. तर इथं घेतलं आहे मी तूप गावठी. छान खीर भाजून घे, सॉरी खीरच आली. तर शेवया भाजून घ्यायच्या बदामी कलरवर. इथं आहे ना एक साईडला मी काजू बदाम छान फ्राय करून घेते. चला इथं काजू बदाम एक साईडला करून मी फ्राय करून घेतले. शेवया छान फ्राय झाल्या. आता आपण यात दूध टाकायचं आहे, पण चाय पण तर घेणार आहे बरं का मी. चला इथं साखर टाकून घेते मी छान.
हेडफोन कुठे ठेवले?
कोणाचे?
माझे.
चला इथं दोन मिनटं होऊ देऊ, नंतर आपल्याला वेलची पूड टाकायची थोडी. खीर रेडी आपली. पनीरची भाजी इथं, खीर इथं, पनीरची भाजी इकडे छान पोळ्या होत आहे. इथं पनीरची भाजी रेसिपी शेअर केली तुमच्याशी. इथं खीर आहे, बनवायची अजून. चला इथं जेवायला बसलो आहे. बहिणीच्या मुलीने छान पनीरची भाजी तुमच्याशी शेअर केली तिची पद्धतीची. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. चला आम्ही सगळे जेवायला बसलो, या जेवायला. सगळ्यांना शुभरात्री, गुड नाईट. आणि परत एकदा चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सगळ्यांना बाय बाय.